अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून श्रावण महिना सुरू होतोय आणि 25 तारखेला पहिला दिवस आहे श्रावणाचं. आता श्रावण महिना म्हटलं तर येते ती भगवान शंकरांची उपासना करण्याचं अतिशय महत्त्वाचं कालावधी. बघा, श्रावण महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा करत असते. बघा, आपण श्रावण महिन्यात खूप सारे व्रत वैकल्य करत असतो, आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करत असतो, नवनाथांचं पारायण करत असतो, त्याच्याचबरोबर शिवलीलामृतचं पारायण करत असतो. त्याच्याचबरोबर बघा भगवान शंकरांची उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक, आपण रुद्राभिषेक सुद्धा करत असतो. बघा, ज्यांनी कोणी रुद्राभिषेकची सेवा केली आहे, रुद्राभिषेकचा जो तीर्थ आहे, जो तो जल आहे, तो अमृता समान असतो. आपल्या प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा, बालकृष्ण, अन्नपूर्णा माता, शिवलिंग घरात स्थापित असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, तुम्हाला माहिती आहे की भगवान शंकर हे स्मशानात राहतात, म्हणून आपल्या मनुष्य जातीला फक्त शिवलिंगावरती सेवा करणं, त्यांचा अभिषेक करणं त्याचा आपल्याला अधिकार आहे. म्हणून बघा, घरात भगवान शंकरांचं मूर्ती आपण ठेवत नाही, कारण ती स्मशानात असते. भगवान शंकरांचा फोटो चालतो, ते पण कुटुंबासहित, म्हणजे गणपती बाप्पा, पार्वती माता, कार्तिकेय स्वामी आणि शंकर भगवानचा असं कुटुंबासहित फोटो असतो, तो चालतो. जेव्हा आपण विठ्ठलांची सेवा करत असतो, भगवान विष्णूंची सेवा करत असतो, तेव्हा आपल्याकडे भगवान विष्णूंचं मूर्ती नसली किंवा आपल्या घरात विठ्ठलांची मूर्ती नसली तरी सुद्धा आपण बालकृष्णाच्या मूर्तीवरती आपण सेवा करू शकतो. पण जर तुमच्या घरात बघा, आपण फक्त भगवान शंकरांचा फोटो किंवा भगवान शंकराची मूर्ती आपण घरात ठेवू शकत नाही, मग आपल्याला शिवलिंगावरती आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची असते. मग ते रुद्राभिषेक असो किंवा आपण जेव्हा दर सोमवारची उपासना करतो, आपण शिवामूठ अर्पण करतो, त्याच्यासाठी बघा भगवान शंकरांचे शिवलिंग घरात स्थापित करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, शिवलिंग घेताना सुद्धा आपल्या अंगठ्याच्या साईजची असावी, आपल्या अंगठ्यापेक्षा छोटी असली तरी चालेल, पण अंगठ्याच्या साईजचीच असावी, त्याच्यापेक्षा मोठी नसावी. हे काही त्यांचे नियम आहे. आता बघा, कोणी पारद शिवलिंग स्थापित करतं, कोणी पंचधातूचं शिवलिंग स्थापित करतं, कोणी दगडाचं शिवलिंग स्थापित करतो. तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही शिवलिंग स्थापित करू शकता. बघा, घरात कोणी व्यसनी आहे किंवा घरात पोरं खूप तापट आहे, कधी कधी बघा आपलीसुद्धा, आपल्या महिलांची सुद्धा घरात खूप चिडचिड होते, विनाकारण आपण चिडचिड करत असतो. जेव्हा आपण रुद्राभिषेक करतो शिवलिंगावरती, त्याचं पाणी आपण ग्रहण करतो ना, खूप सारे नकारात्मकता कमी होतात आपल्यातून, व्यसनी माणूसचं व्यसनसुद्धा कमी होतो. त्याचप्रमाणे आपले तापट पोरांचं थोडं ते शांत होतात. तर बघा, तुमच्या घरात जरी सर्व काही चांगलं आहे, काही तुम्हाला प्रॉब्लेम नसेल ना, तरीसुद्धा शिवलिंगावरती आपल्या घरात शिवलिंग स्थापित करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जे आजारी माणूस आहे त्यांनासुद्धा रुद्राभिषेकचं तीर्थ आपण जेव्हा रुद्राभिषेक करतो त्याचं जल आपण त्यांना बघा अमृता समान तो जल काम करत असतो. त्याचं जल जरी तुम्ही दिलात ना, त्याचा आजार पण कमी होतो. आणि जो व्यसनी आहे त्याला जर तुम्ही दिलं, हळूहळू त्यांचं व्यसनसुद्धा कमी होईल. आणि बघा, जरी तुमच्या घरात सर्व चांगले आहे, काही प्रॉब्लेम्स नाही, तरीसुद्धा भगवान शंकरांच्या पिंडीवरती सेवा करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि आपल्या घरात आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी खूप चांगलं आहे. त्याच्याचबरोबर बघा, रुद्रयंत्रसुद्धा असतं. रुद्रयंत्रावरती सुद्धा तुम्ही रुद्राभिषेक करू शकता, शिवलिंगावरती करू शकता. रुद्रयंत्र पण घरात असणं खूप चांगलं असतं. पण बघा, मी तुम्हाला सांगेन, जर तुम्ही सेवा करू शकता रुद्रयंत्रावरती तरच तुम्ही रुद्रयंत्र घ्या, नाहीतर फक्त असंच देवघरात ठेवायचं आहे मग त्याचा काही उपयोग नाही. आपल्या हातून सेवा झाली पाहिजे. त्याच्याचबरोबर बघा, श्रीयंत्रावरती जसं आपण कुंकुमार्चन करत असतो, आपण प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी तरी किंवा गुरुवारी आपण कुंकुमार्चन करत असतो, त्यांची सेवा असते ना यंत्राची, ती सुद्धा आपल्या हातून झाली पाहिजे. रुद्रयंत्र पण आवर्जून घ्यावं, पण तुमच्याकडून जर सेवा होत असेल तर रुद्रपठण, त्याच्याचबरोबर रुद्राभिषेक केलं पाहिजे रुद्रयंत्रावरती, जसं आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतो. सेवासुद्धा बघा, आपण कुठलीही मूर्ती किंवा कुठलेही यंत्र घेतो ना, फक्त देवघरात ठेवणं नाही, तर आपल्या हातून त्यांची सेवा करणं सुद्धा आपलं महत्त्वाचं आहे आणि ते आपलं कर्तव्य आहे. आपण रुद्र अभिषेक करत असतो ना, तेव्हा त्याचं पाठ खूप असतं, आपण पठण पण करायचं असतं आणि अभिषेक सुद्धा करायचा असतो. तर बघा, वाचनाकडे जर आपलं लक्ष असेल तर आपण अभिषेक करताना पाणी टाकताना तिकडे एक लक्ष, इकडे एक लक्ष असं जातं, किंवा आपण फक्त वाचनाकडे लक्ष ठेवलं ना की पाणी मग आपण इकडे तिकडे टाकतो. त्यापेक्षा बघा, गळतं असतं, वरती असं तांब्या असतं, त्याला एक होल असतं आणि त्याच्यात पाणी टाकायचं असतं आणि ते थेंब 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 पाणी शिवलिंगावरती पडत असतं, तर ते तुम्ही गळती घेऊ शकता, ज्याला आपण अभिषेक पात्र सुद्धा म्हणतो. अभिषेक पात्र जर आपल्याकडे असेल ना, आपली छानपैकी आपली सेवा चालू असते, आपण वाचनाकडे लक्ष देऊ शकतो आणि पाणी थेंब थेंब शिवलिंगावरती किंवा रुद्रयंत्रावरती पडत असतं आणि ते अभिषेक सुद्धा होत असतं. माझ्याकडे सुद्धा ते गळतं नव्हतं म्हणून मी सांगते, जेव्हा आपण चमच्याने पाणी टाकतो ना तर आपलं लक्ष वाचनाकडे असतो, मग ते इकडे तिकडे पडतं, मग आपण अभिषेकाकडे लक्ष दिलं की वाचन म्हणजे थोडं ते अवघड होतं. त्यापेक्षा गळतं असलं, अभिषेक पात्र असलं तर आपल्याला वाचणं, आपली सेवा व्यवस्थित होते. ते जे गळतं आहे तुम्हाला कुठल्याही पूजेचं सामान भेटतो तिकडे बघा, पूजेचं तांब्या लोटा वगैरे भेटतं, मूर्ती भेटतात, तिकडे सुद्धा तुम्हाला मिळून जाईल किंवा तुम्हाला ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती सुद्धा अवेलेबल आहे, तिकडे सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही रुद्रयंत्र तुम्ही जर घेत असाल तर जसं आपण श्रीयंत्रावरती कमलगट्ट्याची माळ ठेवतो त्याचप्रमाणे रुद्रयंत्रावरती आपल्याला रुद्राक्ष असतात ना, त्याची माळ आपल्याला ठेवायची असते. बरोबर बघा, जर तुम्हाला रुद्राक्षाची माळ जर भेटली ना तर अतिशय उत्तम. बघा श्रावण महिना सुरू आहे, रुद्राक्षाच्या माळेवरती जर तुम्ही महामृत्युंजय मंत्र जप केला, त्याच्याच बरोबर बघा शिव गायत्री मंत्र, हे सर्व जेव्हा आपण पठण करतो ना तर त्याची सात्विकता, त्या सेवेची सात्विकता जी असते ती खूप जास्त प्रमाणात वाढते. किंवा बघा ओम नमः शिवाय किंवा अमृत संजीवनी मंत्र, जेवढी आपल्याकडून त्या रुद्राक्षावरती सेवा होईल ना तेवढ्या जास्त प्रमाणात सकारात्मकता वाढते. रुद्राभिषेक जो करतो ना त्याचा पाणी अमृतासमान असतो. बघा काही लोक असे बोलतात की माझ्या नवऱ्याला बाहेरचं नाद लागलंय, त्यांच्यासाठी सुद्धा खूप चांगलं ते जे जल आहे तुम्ही ते त्यांना जर त्यांना ग्रहण करायला दिलं तर खरंच बोलते तुमच्या खूप काही त्रास आहेत ते कमी होतील. आणि जर व्यसनी आहे बघा, सकाळी उठल्यापासून दारू पितो ते संध्याकाळपर्यंत खूप व्यसन आहे किंवा खूप आजारी माणूस आहे, त्यांना सुद्धा तर तुम्ही हे रुद्राभिषेकचं तीर्थ दिलात ना खूप चांगलं काम करतो. बघा तुमच्या घरात पण असं कोण असेल किंवा तुम्हाला ओळखीचं कोण असं असेल किंवा त्यांना काही त्रास असेल त्यांना तुम्ही सांगा रुद्र अभिषेक करणं रुद्रयंत्रावरती किंवा शिवलिंगावरती खूप चांगलं अनुभव तुम्हाला येईल. आणि बघा शिवलिंग घरात स्थापित केल्याने तुमच्या घरात शांतता राहते. शिवलिंगामुळे घरात बघा आजारपण किंवा अपघात त्याच्याने आपलं रक्षण होतो आणि आपल्या घरात जे काही नकारात्मकता ऊर्जा आहे ती कमी होते आणि सकारात्मकता ऊर्जाचा प्रभाव वाढतो. तर ही काय मी तुम्हाला वस्तू सांगितले, शिवलिंग झालं, रुद्रयंत्र झालं, रुद्राक्षमाळा झाली किंवा अभिषेक करण्यासाठी जी गलती ज्याला अभिषेक पात्र म्हणतो. ह्या काही गोष्टी आहेत त्या खरंच तुम्ही घरात आणू शकता, देवघरात तुम्ही स्थापित करू शकता, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आणि बघा, शिवलिंग घरी असणं, त्याची सेवा होणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि खूप चांगला अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.